नमस्कार, मी डॉक्टर अमोल मोटे. नेहमीप्रमाणेच एक तुम्हाला आमचा एक अचंबित करणारा पेशंट तुम्हाला दाखवतो. वय वर्ष जवळजवळ 78 म्हणजे 80च्या जवळपास पोहोचलेल्या, आमच्या कराडमध्ये वेल नोन असलेल्या, कराडमधल्या बरेच लोक ज्यांना ओळखतात अशा मुळीक मॅडम यांची मी तुम्हाला आता थोडक्यात केस प्रेझेंट करतो किंवा तुम्हाला मी त्यांच्याशी भेट घडवून आणतो. त्यांचा अनुभव तुम्हाला मी दाखवतो. अनुभव ऐकून मॅडमच्या तोंडूनच ऐकायचा आहे. मॅडम आमच्याकडे जवळजवळ एक सर्वसाधारण 20-25 दिवसापूर्वी आल्या होत्या. त्यावेळेला मॅडमला कंबरदुखी, पाठीतून मुंग्या येणं किंवा पाय चालताना थोड्या वेळानं थांबावं लागणं अशा प्रकारच्या समस्या बरेच दिवस झालं मॅडमला त्या समस्या त्रस्त होत्या. आता त्या समस्या त्यांच्या कशा पद्धतीनं आहेत किंवा त्यांच्या ट्रीटमेंटनंतर कसा त्यांना उपशय मिळाला, त्यांना फरक पडला, हे आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया. आपण आता मी मॅडमशी आपण बोलूया.
मी आता 20 दिवस झाले सरांच्याकडे येते. पहिल्या दिवशी येऊन तपासून गेले. दुसऱ्या दिवसापासून माझं 15 दिवसाचं ते मसाज वगैरे सगळं झाले काल परवा. आणि त्यांनी एक दिवसात अशी इंजेक्शनं दिलीत आत्ता, पण माझ्या हातातनं मुंग्या येणं, संडासला बसलं तर उठायला नाही येणं, पायाच्या मुंग्या पायात नाही यायच्या आणि मांडीपासून खाली टाचेपर्यंतच्या पाठीमागच्या शिरा एकदम दगडासारख्या कठीण झाल्या त्या पायाच्या. बोटसुद्धा शिरत नव्हते त्या पायात. पण आता मांडीची शिरा, आपण मांडीचा गोळा म्हणतो, पायाचा गोळा म्हणतो, ते पायाचे गोळे मांडीचे गोळे मऊ झाले. फक्त आता थोडंसं म्हणजे त्या डाव्या पायाची शिर दुखते आहे, ते आता वरूनच दुखते, कशामुळे दुखते ते काय मला माहीत नाही, ते बघतील आता सरांचे. पण बराचसा मला फरक पडला.
सर बोलणार आहेत. वेदना कुठल्याही सुरू नाही.
मॅडमचे मॅडमचे चिरंजीव आता आपल्या इथं आहेत, ते सुद्धा त्यांचा थोडासा अनुभव सांगतील.
मसल स्टिफनेस होता तिला पायाच्या, म्हणजे कमरेच्या खाली पायाला, तो जवळजवळ संपूर्ण निघून गेलाय. आणि उभी राहिल्यावर अशी वाकलेली असायची कमरेतून, ताटपणा असं ताट उभी राहू शकते, एवढा फरक मला जाणवतोय. वेदना कमी झाल्यात असं ते सांगते.
वेदनाशामक गोळ्या वगैरे काही असं
अनुभव. तुमच्या वडिलांना.
वेदनाशामक गोळ्या वगैरे तसलं काय नाही, पंचकर्म केलंय फक्त. आणि ते इंजेक्शन माझ्या आईने सांगितलं ते टॉनिकचे आहेत, म्हणजे ते त्यात वेदनाशामक पेन किलर असं काही घेतलेलं नाही आणि चांगला फरक पडलाय असं माझं म्हणणं.